Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
उरूळी देवाची, फुरसुंगी या दोन गावांची पाणी योजना ताब्यात घेण्याचे पत्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं महानगरपालिकेला पाठवलंय. ही गावे पालिकेतून वगळल्यानं त्यांच्या पाणी पुरवठ्याचा तिढा निर्माण झालाय. या गावांसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं पाणी योजना राबवली होती. ती चालवण्यासाठी प्राधिकरणाकडे निधी नसल्यानं ती ताब्यात घेण्याचं पत्र पालिकेला दिलंय. येथील पाणी योजना सुरू झाल्यापासून महानगरपालिकेनं ताब्यात घेतलेली नाही. त्यामुळे योजनेच्या देखभाल दुरुस्तीसाठी पन्नास लाख आणि योजनेच्या कामाच्या शेवट हप्ता म्हणून दहा कोटी असा साडे दहा कोटींचा निधी देण्याची मागणी प्राधिकरणानं केली असून महानगरपालिकेनं यावर अद्याप काहीही निर्णय घेतलेला नाही. यामुळे पाणी योजनेत काही बिघाड झाल्यास गावाच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होऊ शकतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.